आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि तू तू आम्हाला खूप आवडतो.
Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी माझ्या दिवसाची सुरुवात करते गरम पाण्यापासून. आपण कितीही हेल्दी खाल्लं, व्यायाम केला तरी जर सकाळची सुरुवात योग्य पद्धतीने केली नाही तर दिवसभर पूर्ण असा थकवा जाणवतो. म्हणून मी रोज सकाळी उठल्याआधी गरम पाणी घेते. अनेक लोक यामध्ये लिंबू घालतात, मध किंवा मग हळद. लिंबू घातला तर वजन कमी होण्यास मदत होते. तरी साधं गरम पाणी घेते. गरम पाणी पिल्याचे खूप असे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी आणि ते आवश्यक आपण घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर माझे घरातले जे कामं असतात ते मी अगोदर करून घेत असते, जे काही छोटे मोठे असतात ते. मला एक कमेंट आली होती, तुमची सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जी काही डेली रुटीन असेल ती शेअर करा, त्याच्यासाठी आज हा व्हिडिओ आहे. मी थोडं लवकरच उठली होती, म्हणजे सहा वाजेकडे उठली होती. त्यानंतर मग थोडा व्यायाम केला आणि मग गरम पाणी घेतलं. त्यानंतर मग घरातले कामं जे असतात ते कामांना सुरुवात करते. कपडे भिजत घालून घेत असते आणि मग फ्रेश वगैरे झाली. हे होममेड टोनर मी घरीच केलेलं आहे, त्याच्यासाठी मग मी विकली दोन तीनदा तरी हे वापरते, कारण जेणेकरून आपले केस पण दाट होतात आणि वाढण्यास पण मदत होते. ॲक्च्युली म्हणजे रोजमेरीपासून मी केलेलं आहे. तर मी आज लिप बाम ट्राय करणार होते, जो काही मी झुडिओमधून आणलेला होता. आणि त्यानंतर मला माझे इयरिंग्स पण चेंज करून घ्यायचे होते. खूप दिवसापासून एकच घालत होती, चला म्हटलं काहीतरी वेगळं घालूया आज. सकाळी सात वाजेकडे दूध येतं, मग दूध घेणं, कलाकंदचं पण दूध घेणं, तसंच मी एकीकडे मटकी पण भिजत घालून घेत असते. जे दोन काम आहेत ते सकाळचे फिक्स आहेत माझ्या डेली रुटीनमध्ये, कारण ते आमच्या दुकानासाठीच लागतं. दूध गरम होईस तर मी एकीकडे माझे घरं असतात ते झाडून घेत असते, म्हणजे एका कामात दोन कामं करत असते मी. माठातलं थंडगार पाणी असतं ते माझ्या बॉटलमध्ये मी ओतून घेत असते, कारण सारखं सारखं माठाजवळ पण येत नाही आणि मग जी बॉटल असते ती माझ्यासोबतच असते. पाणी पिणं पण तेवढं इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, नाहीतर मग आपण कामाच्या नादात पाणी पिणंसुद्धा विसरून जात असतो. अशी जर सवय लावली ना तर खरं आपली जी स्किन पण असते ती डिहायड्रेशन अजिबात होत नाही. तो अशा काही चांगल्या सवयी लावणे आपल्यासाठी योग्यच असतात. बॉटल माझी दोन लिटरची आहे आणि मी नऊ साडेनऊपर्यंत ही बॉटल माझी संपून जाते आणि मग दुकानात जाते तेव्हा दुकानातच भरून घेत असते. घरात किती पण सुखसुविधा असू द्या, पण जे आपले काम असतात ते आपल्यालाच करावे लागतात. तसं आमच्याकडे पण मशीन आहे. ॲक्च्युली मी मशीनमध्ये कपडे का लावत नाही, जे काही वाईट कपडे असतात त्याच्यावर आमच्या घरच्यांचे तरंचे डाग पण उडलेले असतात. त्याच्यासाठी मग ते कपडे हातानेच धुवावं लागतात. का मग ते चार पाच कपड्यांसाठी मशीन लावायचं उगाचच, म्हणून जे काही सर्व कपडे ते मी हातानेच धुवून घेत असते. फक्त एवढं एक काम कमी झालेलं आहे, कपडे पिळावं लागत नाही. कपडे फक्त ड्राय करण्यासाठी मी मशीनमध्ये लावत असते. कपडे जेव्हा हाताने धुतो तेव्हा काहीतरी वेगळंच असं वाटतं की नाही, आता आपले कपडे व्यवस्थित निघालेले आहेत. मशीनने जर लावलं तर मग कुठं डागच राहून जातात, कुठं काहीच राहतं, ते कपडे जे आहेत ते व्यवस्थित निघतच नाहीत. घरी फ्रूट्स आणले होते ते पण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि मग मला नाश्त्यामध्ये मी पण फ्रूट्सच खाणार होती. मी रोज सकाळी एकतरी फ्रूट्स खात असते. ॲक्च्युली मीच नाही तर घरातले सर्व मेंबर्स आहेत आमचे, ते सगळे खात असतात, कारण सगळेजण जे आहेत ते हेल्थ कॉन्शियस खूप जास्त आहेत. आमच्याकडे तर सकाळी चहा तर अजिबात कोणीच घेत नाही. सकाळी काही नाश्ता वगैरे करत नाही मी, तेवढं माझं एक काम कमी होतं. तसंच मग दुकानात जर गेली तर मग मी तिकडेच नाश्ता करत असते, कारण आमचं घरचंच रेस्टॉरंट आहे नाश्त्याचं. पण नाश्ता वगैरे करते आणि मग मला कपडे वगैरे पण वाळत घालून घ्यायचं होते. त्यानंतर मग दुपारचा स्वयंपाक करायची पण तयारी चालू होती माझी. घरात भेंडी पडली होती, म्हटलं चला आता भेंडीचंच काहीतरी करावं. भेंडी म्हटली तर माझी खूप जास्त फेवरेट आहे, त्याच्यासाठी मग मी भेंडीच करत होते. भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि दोघं साईडने जे असं ते कट करून घेतलं, कारण मला भरलेली भेंडीची भाजी करायची होती. मला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तशी तर एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. अगोदर एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतले, छान असे खरपूस भाजून घेतले. त्याच कढईमध्ये मी बेसनचं पीठ पण भाजून घेणार होते. बेसनचं पीठ मी दोन चमचे घेतलेले होते. जोपर्यंत बेसनचा कलर बदलत नाही थोडाफार, तोपर्यंत बेसन छान असं खरपूस होईस्तर भाजून घ्यायचं. आणि मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि मग त्यात मी टाकलं जे काही आपण बेसनचं पीठ भाजून घेतलेलं होतं ते टाकलं. चवीनुसार धना पावडर टाकलं, हळद टाकलं, गरम मसाला टाकला, लाल तिखट टाकलं, त्यानंतर मग मीठ टाकलं चवीनुसार. आणि हे पण मी मिक्सरमधून बारीक असं करून घेणार होते, म्हणजे जे काही होतं ते चटणी वगैरे ते सगळं एका याच्यामध्ये दळून होऊन जाईल. आणि मग एका प्लेटमध्ये मी जो काही शेंगदाण्याचा कूट केलेला होता तो काढून घेतला. त्यात मी दोन चमचे जे होते ते तेल टाकलं, कारण मिक्स करून घ्यायचं होतं. तसंच मग मी भेंडीमध्ये जे काही शेंगदाण्याचा कूट होता ते मी भरणार होते. भेंडी अशी आतून कट करून घेणार होते, कारण त्यात शेंगदाण्याचा कूट भरायचा होता. एक एक करून जे आहे ते शेंगदाण्याचा कूट भरून घेतलेला होता, जेणेकरून पटकन अशी होते. एक एक करून सर्व भेंडी जी आहे ती भरली गेलेली होती आणि जो शेंगदाण्याचा कूट उरलेला होता तो आपल्याला नंतर वापरायचा आहे. त्याआधी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, जिरं टाकलं आणि मग थोडा हिंग टाकला.
भरलेली भेंडी सर्व मी कढईमध्ये टाकून घेणार होती आणि गॅस जास्त फास्ट पण ठेवायचा नाही, एकदम मीडियम असा ठेवायचा आणि त्यावर एक मिनटं भेंडी परतून घ्यायची. दोन मिनटं भेंडी तशीच होऊ द्यायची आणि मग त्यानंतर जो काही उरलेला होता शेंगदाण्याचा कूट तो सर्व मी त्यात टाकून दिलेला होता, कारण खायला पण खूप छान अशी क्रिस्पी भेंडी लागते. सर्वकडे तो शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला होता उरलेला आणि त्यानंतर परतवून घेतली. तोपर्यंत भेंडी सॉफ्ट होत नाही तोपर्यंत छान अशी तिला होऊ द्यायची आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचे की भेंडी होते की नाही. परत पाच सहा मिनटं भेंडी जी आहे ती तशीच राहू द्यायची. त्यानंतर मग माझी तर भेंडी रेडी झालेली होती आणि मग एका बाउलमध्ये मी भेंडी काढून घेतली. अशी रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर मला जायचं होतं, माझं मंथली रुटीन चेकअप होतं, त्याच्यासाठी मी घरातले कामं पण आवरून घेतलेले होते आणि मग रेडी व्हायला घेतली. ॲक्च्युली ही वॉच दाखवायचं कारण असं, ही वॉच माझ्या अहोंनी माझ्यासाठी आणलेली आहे. जेव्हा ते केदारनाथला गेलेले होते तेव्हा दिल्लीवरून माझ्यासाठी वॉच त्यांनी आणली होती. गेल्या चार पाच महिन्यानंतर मी ही वॉच घालते. एवढ्यांदा जाणं होत होतं पण मला लक्षातच राहायचं नाही की वॉच मला व्यवस्थित करून घ्यायची, कारण मला खूप जास्त सैल होत होती. आणि मग आता आम्ही जळगावला गेलेलो होतो तेव्हा त्याचा मुहूर्त लागलेला होता आणि आता मी फर्स्ट टाईम जी होती ती घातलेली होती. त्यानंतर मग घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं, कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेतल्या. मी जेवला गेली होती तेव्हा हा मी फेस मास्क आणलेला होता. चला आता अप्लाय करून बघूया. ॲक्च्युली मला लावता आला नाही की मला तो आवडला नाही हेच मला कळत नव्हतं. त्यानंतर पंधरा मिनटं तसाच राहू दिला. काढल्यानंतर मग त्यातलं जे काही सिरम उरलेलं होतं त्याने मी मसाज करून घेतली होती. सकाळचे वाजले होते पाच आणि मस्त आम्ही गॅलरीमध्ये उभे होतो. थोडा वेळ का होईना आम्ही दोघीजणी इथं मिळून घालवतो. त्या तरी गोष्टीवरून आमचा एवढा जोक झालेला होता, आता तो मला पण आठवत नाही. आणि त्यानंतर आमच्या गल्लीची छोटी मुलगी मला म्हणते की मी तुमचे ब्लॉग बघते आणि मला खूप जास्त आवडतात, तुम्ही आमच्या मोबाईलवर दिसले होते. ॲक्च्युली ती लहान आहे, तिला काही एवढं बोलता आलं नाही, पण खरंच ती बोलली की मला तुमचे व्हिडिओज वगैरे बघायला आवडतात. मी गल्लीत वगैरे कुठं पब्लिश केलं नाही की मी ब्लॉगिंग वगैरे करते, जे आहे ते घरात करते. बाहेर मस्त वातावरण पण झालेलं होतं आणि आम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारत जे होता तो आमचा टाईम पण निघत होता. मला पण फक्त बहाणं लागतं गॅलरीमध्ये येण्यासाठी आणि आम्ही तिथं येऊन अशा गप्पा मारत असतो.
ए, तू व्हिडिओ बनवते का?
हो.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि तू तू आम्हाला खूप आवडतो.
कोणता व्हिडिओ बघितला तू माझा?
सगळे.
मग कसे वाटले तुला व्हिडिओ?
चांगले.
चांगले वाटले.
खूप छान.
हो का? तिच्या मम्मीचा मोबाईलवर माझा व्हिडिओ बघितला असं सांगत होती ती. चला, त्याआधी माझे घरातले कामं जे होते ते आवरून घ्यायचे होते, म्हणजे संध्याकाळचे कामं. दोन कामं तर माझे फिक्स असतातच, ते म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट आणि दही लावणं. कारण हे दोन कामं संध्याकाळी संध्याकाळी करणं खूप मस्त आहेत, म्हणजे सकाळी उठून जे आहे ते दुकानासाठी लागतात. संध्याकाळी पण तसंच करते मी, एकीकडे दूध गरम करायला ठेवते आणि दुसरीकडे अद्रक लसूणची पेस्ट करते. म्हणजे जोपर्यंत दूध गरम होतं म्हणजे दही लावण्यासाठी तोपर्यंत इकडे माझी अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती होऊन जात असते. तोपर्यंत मग घरी आणलेलं होतं मटण, मटण पण एकीकडे. तो मला एक कमेंट आली होती की पूर्वा कोण लागते तुमची, त्याचंच उत्तर आज देते. तर आम्ही दोघीजणी जावा जावा आहोत, आम्ही एकच म्हणजे सेम एजच्या आहोत, त्याच्यामुळे आमच्यामध्ये काही ते जावा जावांचं रिलेशन तर अजिबात नाही आहे. तर आमच्यामध्ये असं चार पाच महिन्याचा अंतर आहे बस एवढंच. आणि आम्ही ते जावा वगैरेंचं रिलेशन असं काहीच ठेवलेलं नाही. जे काही आहे ते फक्त फ्रेंडशिपच्या नात्याने आम्ही घरात आमचं जे रिलेशन आहे ते आहे. अगोदर मी व्हिडिओमध्ये बोलत होती की जाऊबाई वगैरे, पण ते मला पण योग्य वाटत नव्हतं आणि तिला पण बरोबर काही वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी आता ते बोलणं सोडलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला साहजिकच प्रश्न पडला असेलच. मी आता नॉर्मली असं पूर्वा वगैरे बोलते व्हिडिओमध्ये पण. आई पण मला कधीच म्हणणार नाही की तू तिला जाऊबाई म्हणून बोल ना काही मग दीदी वगैरे असं रिस्ट्रिक्शन वगैरे माझ्यावर काहीच नाही आहे. त्यानंतर मग आमची मटणाची पण भाजी झालेली होती, जेवणाची पण तयारी झाली होती. मग आम्ही जेवण जे आहे ते सगळे मिळून रात्री करून घेत असतो लवकरच. आमचं जेवण जे आहे ते साडेसात आठ वाजेपर्यंत आमच्या घरी जेवणं होऊन जातात रात्रीचे. आणि मग त्यानंतर पूर्वा भांडे घासून घेत असते, मी घरं पुसून घेत असते. सकाळी काही माझं जमत नाही म्हणून मी रात्रीचे आहे ते घरं पुसून घेत असते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सकाळपासून पूर्वा तर काही दिसली नाही, तर पूर्वा दुकानात गेलेली होती. संध्याकाळी मग आल्यानंतर मग आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केलं, ते तुम्हाला मी दाखवलंच. ज्या दिवशी मी पण दुकानात जाते त्या दिवशी पण तिची पण रुटीन सेम माझ्यासारखीच असते. मी जे कामं करते ती पण ते दुसऱ्या दिवशी तेच कामं करत असते. रात्री मी रूममध्ये आली आणि अहो काढत होते ड्रॉइंग, कारण ते खूप दिवसानंतर म्हणजे आठ वर्षानंतर तरी ते ड्रॉइंग काढत होते. त्यांचं ड्रॉइंग वगैरे एकदम एवढं भारी आहे, एकदम परफेक्ट. आठ वर्षानंतर त्यांनी फर्स्ट टाईम जी आहे ती ड्रॉइंग काढायला घेतली आणि एवढी परफेक्ट त्यांची ड्रॉइंग आलेली होती. त्यांचं कौतुक करावं तेवढं पुरे, कारण ते स्पोर्टमध्ये पण एक नंबर आहेत, ड्रॉइंगमध्ये पण, एडिटिंग वगैरे पण त्यांची खूप छान आहे. कुकिंग म्हटलं तर ते नॉनव्हेजचे प्रकार जे आहेत ते खूप भारी बनवतात.
माझी जी एडिटिंग वगैरे असते, व्हिडिओचं थंबनेल वगैरे असतं, ते मी स्वतःच करत असते. मी त्यांना एकही काही न विचारता जे काही करते ते स्वतःच करते. कारण माझी इच्छा होती यूट्यूबचे ब्लॉगिंग वगैरे सुरू करायचं, तर मीच करेल ना, त्यांना कशाला उगीच माझा त्रास देऊ, म्हणून मी त्यांना एकही गोष्ट सांगत नाही. ते मला एकदा करून देतील, दोनदा करून देतील, पण तिसरी वेळा मलाच करायचं. म्हणून मी आधीपासून जसे थंबनेल आले तसे मी करत गेले आणि आता थोडा थोडा फरक जो आहे तो माझ्यामध्ये बदलत जातो आहे. असा होता माझा आजचा दिवस आणि मी तुमच्यासोबत माझी जी काही डेली रुटीन शेअर केलेली आहे, पूर्वा कोण लागते ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.